नमस्कार, माझे नाव अनिशा संतोष लयाळ. मी 11वी कॉमर्समध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला भारताने आधुनिक विज्ञान व तंत्रज्ञानाची भरारी घेतली आहे त्याबद्दल सांगणार आहे. त्याआधी आपणा सर्वांनाच माहीत आहे, भारताने इतर देशांपेक्षा आधुनिक विज्ञान व तंत्रज्ञानात भरारी घेतली आहे व प्रगतीही केली आणि त्याचा वेग अफाट आहे. पण या विज्ञान युगाचा प्रारंभ कुठून झाला हे माहिती आहे? मी सांगते. शास्त्राच्या दृष्टीने अस्तित्वात असलेली निराशाजनक परिस्थिती 14व्या व 15व्या शतकात हळूहळू बदलू लागली. त्या काळात ज्ञानाच्या शाखेत वाढ होऊ लागली असे नसून नवे नवे देश शोधून काढण्यासाठी पोर्तुगीज व इतर लोक समुद्र सफारी करू लागले. मुद्रण कलेचा शोध लागल्यामुळे नवकल्पना, नवे नवे ज्ञान यांचा फैलाव होणे शक्य झाले. 15व्या शतकात लिओनार्दो the Vinci हा एक विख्यात इटालियन शास्त्रज्ञ होऊन गेला. त्याच्या जन्मापासून म्हणजेच 1452 या सालापासून आधुनिक विज्ञान युगाचा प्रारंभ झाला. लिओनार्दो the Vinci हा एक असामान्य बुद्धिमत्तेचा लोकोत्तर पुरुष होता. हे झालं विज्ञान युगाचा आरंभ. आता आत्ताच्या काळातलं बोलायला गेलं तर गेल्या 50-50 वर्षात आपल्या जीवनात कित्येक नवीन गोष्टींचा समावेश झाला. पूर्वी पुण्या मुंबईला जाण्यासाठी प्रवास करण्यासाठी आपण वाफेवर चालणाऱ्या आगगाड्यातून प्रवास करत होतो, पण आता आगगाडी जाऊन वीज गाडी आली आहे. पूर्वी तांब्या पितळ्यांची भांडी स्वयंपाकघरात आढळत, पण आता निष्कलंक पोलादाचीच म्हणजे स्टेनलेस स्टीलची भांडी जास्तीत जास्त दिसून येतात आणि प्रत्येक स्वयंपाकघरात आता जुनी भांडीही दिसू लागत नाही. पूर्वी हस्तिदंत, चिनी माती ह्यांच्या वस्तू तर सर्रास वापरल्या जायच्या, पण आता त्याची जागा कोणी घेतली? प्लास्टिक. शेकडो वर्ष आता आपण प्लास्टिक वापरायला लागलो. अहो, आता प्लास्टिक आपल्या जीवनातला मुख्य भागच झालाय. पण प्लास्टिक कशापासून बनतं माहितीये का? प्रत्येक ठिकाणून ऐकतो आपण की प्लास्टिक चांगलं नाही, पण तो कुठल्या द्रव्यापासून बनतं माहितीये? ते ज्यापासून बनवतात त्या अभिनव द्रव्यापैकी पहिले म्हणजे बॅकलाइट. हे होय, डॉक्टर बॅकलाइट हे बेल्जियम शास्त्रज्ञ आहेत. हे त्यांनी 1907 साली सिद्ध केले. अहो, इतकंच नाही तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI हे तर आता कॉमनच झालंय.
AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. हे स्वयंचलित निर्णय घेण्यासाठी संगणकीय प्रणाली विकसित करण्यासाठी वापरले जाते. Machine learning ML. Machine लर्निंगमध्ये संगणक स्वतःच शिकण्याची क्षमता मिळवतो आणि डेटाच्या आधारे निर्णय घेतो. AIचा वापर चॅटबॉट्स, स्मार्ट असिस्टंट्स म्हणजेच सिरी, अलेक्सा, स्वयंचलित वाहने यांमध्ये केला जातो. त्याचप्रमाणे क्वांटम संगणक. पारंपरिक संगणकापेक्षा क्वांटम संगणक लाखोपट अधिक वेगाने गणना करू शकतो. क्वांटम संगणनात क्यूबिट्सचा वापर केला जातो, ज्यामुळे ते एकाच वेळी अनेक संकल्पनांवर कार्य करू शकतात. IBM, Google, Microsoft यांसारख्या कंपन्या या तंत्रज्ञानावर संशोधन करत आहेत. तसेच इंटरनेट ऑफ थिंग्स IoT आणि स्मार्ट डिव्हायसेस. IoT म्हणजे इंटरनेटद्वारे परस्पर जोडलेली उपकरणे, जसे की smart home devices, Alexa, Google Home, smart watches, smart cities. IoT च्या मदतीने उद्योग, शेती आणि आरोग्य क्षेत्रात क्रांतिकारी बदल झालेले आपल्याला दिसून येतात. 5G network. 5G network तर आता कॉमन झाले. 5G नेटवर्कमुळे डेटा ट्रान्सफरचा वेग 4G पेक्षा 100 पट अधिक वेगाने झाला आहे. हे स्मार्ट शहर, ऑटोमेशन, इंटरनेट ऑफ थिंग्स, स्वयंचलित वाहने, AR VR तंत्रज्ञान यांना मोठा आधार देते. नॅनो तंत्रज्ञान म्हणजेच नॅनो टेक्नॉलॉजी. नॅनो तंत्रज्ञानाचा उपयोग औषध निर्मिती, इलेक्ट्रॉनिक्स, पर्यावरण स्वच्छता आणि ऊर्जा उत्पादने यांमध्ये आहे. संशोधनानुसार भविष्यात नॅनोबॉट्स वैद्यकीय क्षेत्रात पेशंटच्या शरीरात जाऊन उपचार करू शकतात. अनेक असे जसे की आता अंतराळ तंत्रज्ञान, स्पेस एक्स, ब्ल्यू ओरिजिन आणि इस्रो या संस्था अंतराळ संशोधनात मोठी प्रगती करत आहेत. मंगलयान, चांद्रयान 3 यांसारख्या मोहिमा भविष्यातील स्पेस एक्सप्लोरेशनसाठी महत्वाच्या आहेत. नव्या ऊर्जा स्रोतांचा सुद्धा विकास झाला आहे. सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, जैव इंधन आणि हायड्रोजन इंधन यांचा वापर वाढत आहे. न्यूक्लिअर फ्युजन म्हणजेच परमाणु संलयन तंत्रज्ञान भविष्यात अमर्याद आणि स्वच्छ ऊर्जा पुरवठा देऊ शकतात. आता ई बाईक म्हणजेच इलेक्ट्रॉनिक वाहने ही कॉमन झाली आहे. टेस्ला, गुगल, ॲपल म्हणजेच स्वयंचलित सेल्फ ड्रायव्हिंग वाहने विकसित आहेत. इलेक्ट्रिक वाहनांचा म्हणजेच EVS चा वापर वाढत असून हे पर्यावरणपूरक आणि इंधन बचत करणारे असे अनेक आता विज्ञान तंत्रज्ञानात संशोधन सुरू आहे. हे तर मी एक 100 टक्क्यापैकी 1% सांगितलं. आपणा सर्वांना आधुनिक विज्ञान व तंत्रज्ञानात जी भरारी झाली त्याबद्दल मी थोडक्यात सांगितले. हे आवडले असेल असे समजून मी माझे भाषण संपवते.